आपण साडे दहाची आरती करत आहोत परंतु हवनाच्या एक पंधरा मिनिटाचा विधी शेष आहे म्हणून आरती झाल्यानंतर आदरणीय गुरुमावलींच महाराजीचं हितगुज झाल्यानंतर जेव्हा सर्व संत मंडळी मार्गस्थ होतील एकही व्यक्ती जागा सोडणार नाही आसन सोडणार नाही त्यानंतर उर्वरित मंत्र पूर्णा होतेचे झाल्यावर मग आपण सर्व मार्गस्थ होणार आहोत त्या महंतजींचे सोहळे कळक आहे त्यामुळे आपल्या मातृभगिनींना एक सवय असते पायांना स्पर्श करायचे ते सिक्युरिटी गार्डला सुद्धा झापून बसतात बरं लक्षात घ्या म्हणून कोणीही त्यांचा चरण स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा नाही एक आरती प्रथम स्वामींची होईल आता जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करु गुरुवर्या रे अगादमहि माधव चरणा वर्णाया मति आरे र कलकोटिवास वास दावि अघटित चर्या रे नीलापाशे करुणिया तोडिले भव भयारे जय जय स्वामी समर्था आरति करु गुरुवर्या रे अगादमहि मातव चरणांसा वर्णाया मति देयारे यवने पुशिले स्वामी है अक्कल कोटी पहारे समाधी सुखते सुखते भोगुनि बोले धन्य स्वामी वर जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करु गुरु वर अगाधमहिमा तव चरणांसा वर्णायामतिदे देयारे जाणसि मनिचे सर्वसमर्था विनवोकिति भव हरारे हितुके देही दीनदयाला न च तव पद अंतरारे। जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करु गुरुवरे आरे आगाध महिमा चरणांचा रे जागेवर बसून घ्या हात जोडा ब्रह्मानंद परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्मस्यािलक्षं एक निमलचलंधी भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरूं तम नमा गुरुर्ब्रमा गुरुविष्णु गुरुर्देव महेेशरा गुरुस्साक्षात््रह्म तस्म श्री गुरवे नमः श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय बघा लक्षात घ्या आता आपल्या फक्त पूर्ण सात दिवस केलेल्या जपाच्या मंत्रांच्या आवती बाकी आहेत आता जेव्हा दर्शन सोहळ्याची सूचना सर्वांना येईल आल्यानंतर कुठल्याही हावी आपला पाय लागणार नाही अशा पद्धतीने शिस्तीमध्ये आपण दर्शन घ्या कारण त्या महाराजांनी आपली शिस्त फार बघितली बरं आता जर ते आल्याने आपल्यात बेशिस्तता दिसली तर ते योग्य वाटणार नाही व्यवस्थित शांततेत दर्शन करून परत आपल्या आसनावर बसला बसला नंतर सर्व कार्यक्रम आटोपल्यावर निवडक मंत्रांच्या आहुत्या संपल्यावर आपला यज्ञ संपन्न होतो मग आपण पसायदान वगैरे घेऊन कार्यक्रमाची सांगता करणार आहोत श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार स्वामी समर्थ महाराज सद्गुरू नारायणदासजी पिठले महाराज सद्गुरु ब्रह्मीभूत दादा तुम्हा आम्हा सर्वांचं श्रद्धेयस्थान असलेले गुरु गुरुमावली आणि या पवित्र अशा गोवर्धन भूमीमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या चा छत्रछायेमध्ये आणि या आश्रमाचे प्रमुख आदरणीय श्रद्धेय गुरु शरणानंदजी महाराज या सर्वांना खरं म्हणजे कितीही साष्टांग दंडवत घातलं तरी कमी आहे म्हणून आपण एवढंच फक्त म्हणू शकतो की आपण सर्वजण यांच्या सान्निध्यामध्ये आलो आणि पवित्र झालो असा हा एक महत्त्वाचा क्षण आज आपण या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करतो आहे साडेदहाची आरती आपण आत्ता केलेली आहे परमपूजा गुरुमाऊलींचं व्यासपीठावर विराजमान झाले गुरुमाऊली विराजमान झालेले आहेत एक थोड्याच वेळामध्ये गुरु शरणानंदजी महाराज देखील या ठिकाणी येतील आत्ताच गुरु शरणानंदजी महाराजांच्या इथे जो माऊलींचा वार्तालाप झाला त्यामध्ये या आश्रमाचे प्रमुख असलेले जे महाराज आहेत हरिओम बाबा तर या हरिओम बाबांचा आणि माऊलींचा एक संवाद फक्त मी आपल्याला एक दोन मिनिटामध्ये सांगतो माऊलींची माफी मागून ते माऊली त्या गुरूंजवळ जिथे बसले होते स्वामींजवळ तिथे हे बाबा आले आणि माऊलींना त्यांनी नमस्कार केला आणि असं सांगितलं की हो कोणसा बटन है जो आप दबाते हो आपने कल कहा की दो दिन बारिश नाही आएगी आपने आपण कोणसा बटन दबाया हमको जरा सिखाओ तर मला म्हणजे नेहमीच मी सदगीत झालेलो आहे माऊलींच्या या कार्यापुढे की एवढे मोठे संत महंत असं त्यांना विचारतात की तुमच्याकडे जे बटन आहे ते आम्हाला शिकवा म्हणजे माऊलींकडे अशी किती बटणं आहेत मला माहीत नाही त्यामुळे आपण निश्चित भाग्यवान आहोत की आपल्या सगळ्यांची बटणं त्यांच्या हातात आहेत आणि आपल्याला जे काही पाहिजे त्याचं बटन त्यांच्याकडे आहे हे कृपया आपण थोडंसं लक्षात घ्या आणि जर आपण आज खरोखरच तन्मयतेने श्रद्धेने भक्तीने असं सांगितलं की माऊली माझ्या आयुष्याचं हा जरा माझा प्रवास खडतड आहे तर या प्रवासाचं एक चांगलं उदात्तीकरण करण्याचं चा किंवा मला एक सन्मार्गाला नेण्याचं बटण जर असेल तर ते दाबा आणि मला सन्मार्गाला न्या असंही आपण मागू शकतो सज्जन हो सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की ही जी सगळी महंत मंडळी आहेत त्या महंत मंडळींचं कार्य जर आपण बघितलं आता हे गुरु शरणानंदजी महाराज जे आहेत आपल्यापैकी बरेच जण नेट वापरतात इंटरनेटचा वापर, इंटरनेट वापर आपण करतो मीडियाचा करतो तर तुम्ही यांना सर्च करू शकता की यांची व्याख्यानं यांचं एक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असलेलं महत्त्व अर्थात हे सगळं पाहिल्यानंतर जेव्हा अशी माणसं काल आपण हे दृश्य बघितलं की माऊलींची त्यांनी दृष्ट काढली त्याचप्रमाणे माऊलींसमोर ती जी पगडी आहे ती पगडी उतरवून त्यांनी माऊलींना एक वेगळा एक आपुलकीचा संदेश दिला किंबहुना तुम्ही आम्ही एकच आहोत आणि तुम्ही आम्ही एकत्र काम करू असाही संदेश त्यांनी त्या त्यांच्या कृतीतनं दिला तर हे सगळं बघितल्यानंतर निश्चितपणे सेवेकरी या ना नात्याने मला तर माझा ऊर भरून आला तुमचाही ऊर भरून आला असेल काल मी तुम्हाला बोललो की मुठभर मास चढल्यासारखं आपल्याला जाणवतं तर, तर हीच एक महत्त्वाची आपण सर्वांच्या दृष्टीने ही बाब आहे आणि मला वाटतं आज इथे उपस्थित असलेले कारण मला आदरणीय नितीन भाऊंनी सकाळी सांगितलं की जवळजवळ या ठिकाणी पंधरा हजार लोक आज उपस्थित आहेत आपले तीन हॉल आणि या ठिकाणी असलेले आजूबाजूला असलेले आपले सर्व सेवेकरी यांची संख्या जर बघितली तर ती ती पंधरा हजाराच्या आसपास आहे एका उत्तर प्रदेशमध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रापासून खूप लांब असलेला जवळजवळ बाराशे तेराशे किलोमीटर असलेला हा भाग आणि अत्यंत अडचणीच्या प्रसंगातून वेगवेगळ्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले हे आपले सगळे भक्तजन बाहेर आम्ही एक फेरफटका मारला तर इथले सगळे हिंदी भाषिक म्हणाले की दोन दिवसात आम्ही मराठी शिकलो एवढी मराठी माणसाची ताकद तुम्ही या ठिकाणी दाखवली कारण स्वामीजी पण काल दोन शब्द मराठीत बोलले आजही ते आम्ही जिथे गेलो होतो तिथेही ते मराठीत बोलले एक वेगळा परिणाम तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे आणि मला वाटतं ही सगळी किमया माऊलींची आहे आपण एकदा हात उंच करून माऊलींना वंदन करूया हेची दान दे गा देवा तुझा विसरणं पडावा एवढंच मागणं आहे या भगवान श्रीकृष्णांच्या पवित्र भूमीमध्ये परमपूज्य माऊली आपण आलात आम्हाला खरोखरच आनंद झाला हा क्षण आयुष्यामध्ये वारंवार येत नाही ज्या भगवंताची आपण पूजा करत असतो त्या भगवंताच्या स्वरूपामध्येच गुरुंनी आपल्याला दर्शन देणं किंवा त्या पद्धतीचा एक आभास निर्माण करून तो भासमय करून तो आपल्या अंतरंगामध्ये जागृत करणं हा हो। एक भक्तियोग आपण या ठिकाणी साधलेला आहे असो आपण असेच भक्तिवान बनूया आपण सर्वजण खरोखरच कौतुकास गौरवास पात्र आहात की आपण हा सगळा विधी या ठिकाणी संपन्न करून आज परमपूज्य आशीर्वाद पर हितबूजाला आपण सामोरं जाणार आहोत तत्पूर्वी एक आपल्याला दर्शन सोहळा या ठिकाणी करायचा आहे तर तो, तो दर्शन सोहळ्याला सुरुवात होते आहे मी आयोजकांना विनंती करेल की आपण कृपया ज्या पद्धतीने आपण नियोजन केलं आहे त्या पद्धतीने दर्शन सोहळ्याला सुरुवात करावी